नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना, मी रेश्मा क्लोथ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण इथे खूप सुंदर अशी स्लीव्ह डिझाईन बघणार आहोत. तर चून पाडून कशी आपण डिझाईन तयार करणार आहोत ते बघायचं आहे. तर इथं बघा आपण बाही घेतलेली आहे आणि मेन कपडा आहे तो आपला सरळ ठेवलेला आहे आणि अस्तर त्याच्यावरती ठेवून इथे आपण बाही फोल्ड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे अस्तर आणि आतल्या साईडला फोल्ड करून पूर्ण अस्तर आपण जोडून घ्यायचं आहे. आता इथं अस्तर बघा आपण एक दाब शिलाई खाली द्यायची आहे. दाब शिलाई दिल्यानंतर छान दिसतं किंवा किनारी शिलाई पण तुम्ही देऊ शकता. आणि साईडनं जे मेन कपडा आपला उरलेला आहे तो आता कटिंग करून घ्यायचा आहे. इथे अशी आपली बाही पूर्ण जोडून झालेली आहे आता अस्तरला. तर आता डिझाईन कशी बनवायची ते बघायचं आहे. एक्स्ट्राचा कपडा आता इथं कटिंग करून घ्यायचा आहे. इथे बघा मी एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घेतलेला आहे. आता मधोमध मार्किंग करून घ्यायचे आहे. अशी घडी करून मधोमध मार्किंग करून घ्यायची आणि कट द्यायचा आहे, कारण आपल्याला ओळख ओळखेल व्यवस्थित म्हणून. आता साडी अशा कलरमध्ये होती तर साडीच्या कपड्यामध्ये आपण चून बनवणार आहोत. आणि पट्टी आपण साडेतीन इंचाची घेतलेली आहे, कारण फोल्ड करून आपल्या चून म्हणजे जास्त मोठ्या पण घ्यायच्या नाही, जास्त लहान पण घ्यायच्या नाही. आपल्याला फोल्ड करून व्यवस्थित आपली डिझाईन दिसेल अशा पद्धतीने तुम्ही लय जास्तीत जास्त चार इंच घेऊ शकता. इथं मी साडेतीन इंच घेतलेला आहे. तर अशी पूर्ण आपण फोल्ड करून, हा उलटा फोल्ड आहे, साडीची उलटी बाजू करून आपण फोल्ड करून अशी शिलाई करायची आहे. आणि काही पण मी इथं मार्तुलचा वापर केलेला आहे. तुम्ही टोकदार अशी कोणती पण वस्तू घ्यायची आहे किंवा स्केल घेऊ शकता. स्केलने पण असं आपण फोल्ड करून इथे घेऊ शकतो अशा पद्धतीने पट्टी. अशी पट्टी पूर्ण आपण फोल्ड करून घ्यायची आहे. जे कोने कोपरे असतात आपले ते व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहेत, कारण आपण एक साईड ही बंदच ठेवणार आहोत, दुसरी साईड आपली ओपन असेल, कारण हाताच्या साईडला आपल्याला फोल्ड साईडच लागेल, त्यासाठी एक बाजू आपण फोल्ड करून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर आता साईडला आपण मधोमध शिलाई करून अशा पद्धतीने चून पाडायच्या आहेत आणि चून आपल्या एकसारख्या येतील ह्याची काळजी घ्यायची आहे. बघा इथे आता एकसारखे आपण चून द्यायच्या आहेत आणि शिलाई आपली मधोमध द्यायची आहे, कारण ब्लाऊज पण आप ब्लाऊजवरती पण आपण जेव्हा चून ठेवू तेव्हा पण आपण मधोमध शिलाई करून घेणार आहोत. आणि एकसारख्या अशा पद्धतीने इथे चून काढायच्या आहेत आपल्या.
ह्या चूनपासूनच आपण खूप सुंदर अशी डिझाईन तयार करणार आहोत. तुम्ही आता इथे मोती वापरू शकताय किंवा गोल्डन कलरचे मणी वापरलात तरी चालतं. मी इथं गोल्डन कलरचे मणी वापरलेले आहेत. असे आपण जेवढी पट्टी काढलेली आहे तितके आपण चून काढून घेतलेले आहे. इथे एकसारखे अशा चून काढून घ्यायच्या आहेत. इथे बघा, आता आपल्याला ही एवढी पट्टी बस होते, पण कमी पडू नये म्हणून मी पूर्ण पट्टीच्या चून काढून घेतलेल्या आहेत. आता बघा, बंद बा बंद साईड आहे ना आपली एक साईडला, तर तिथून आपण दंडघेरापासून जोडून घ्यायचं आहे. असे मधोमध ठेवून जोडून घ्यायचं आहे इथे. आणि आता आपली वर जी शेवटची चून आहे ती कट होऊ नये ह्याची काळजी घेऊन आपण इथे कटिंग करून घ्यायचे आहेत चून आपल्या अशा पद्धतीने. आता वरची एक चून आपण सोडून द्यायची आहे, कारण ती आपली शोल्डरमध्ये जाईल त्यासाठी. आता इथं मोती घेतलेले आहेत मी, बारीक पण घेतलेले आहेत, मोठे पण. तुम्हाला बारीक लावायचे असतील तर बारीक लावा, कारण ते दिसणार नाही जास्त बारीक लावले तर, म्हणून मी इथं मोठे लावलेले आहेत. आता इथे डिझाईन कशी तयार करायची आहे आहे तर आपण एक चून सोडून दिलेली आहे बघा वरची जी लास्टची होती ती, कारण ती आपली जेव्हा आपण स्लीव जोडू ब्लाऊजला तेव्हा आपली शिलाईमध्ये जाईल त्यासाठी. तर अशा पद्धतीने ही डिझाईन तयार करायची आहे. तुम्ही जसं पुढे पुढे जाल तशी आपल्याला डिझाईन व्यवस्थित दिसते. तर दोन्ही साईडला जी चून पाडलेले आपण टोक असतं ते एक घ्यायचं आहे. जी टोकाची साईड आहे ती तिथे आपण सुई टक करून घ्यायची आहे आणि अशी खाली वर करून डिझाईन इथे बनवून घ्यायची आहे आणि मधोमध अशी स्टिच करायची आहे सुई सुई धाग्याच्या सहाय्याने. बघा अशा तऱ्हेनं. आता इथे गाठ मारून घ्यायच्या आहे आणि खालच्या चूनपाशी आपल्याला परत सुईने गाठ फिक्स करून घ्यायची आहे आणि मग वरच्या साईडला साईडला अशी धागा करून दोन्ही चून आपण मधोमध फोल्ड करून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने मधोमध फोल्ड करायचा आहे, नंतर मोती लावून घ्यायचा आहे. अशीच ही आपली डिझाईन पूर्ण तयार करायची आहे. पूर्ण होईल तेव्हा आपली डिझाईन व्यवस्थित दिसते आणि इथं खूप सुंदर अशी डिझाईन तयार होते.
मधोमध अशी धाग्यानं आपण स्टिच करत जायचं आहे. असे मोती लावून घ्यायचे आहेत. काहीच नाही, लेस लावायची गरज नाही, काहीच नाही. आपली खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. तर अशा छान छान डिझाईन, ब्लाऊज डिझाईन किंवा अशा स्लीव्ज डिझाईन तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून पण सांगा किंवा काही बदल करायचा असेल ते पण सांगितलात तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण मोती हे लावून घ्यायचे आहे. तिथे थोडा जास्त वेळ लागतो हाताने जेव्हा आपण मोती लावतो तेव्हा, पण डिझाईन आपली खूप सुंदर अशी तयार होते. असे मधोमध आपण मोती लावायचे आहेत. इथे मधोमध आपण मोती तर लावून घेतलेले आहेत आहेत पण एक काळजी घ्यायची आहे की आपण जेव्हा चून चूनची पट्टी बनवतो तेव्हा आपल्या चून ह्या शोल्डरच्या साईडला आल्या पाहिजे, कारण आपण फोल्ड करतो तेव्हा खालच्या साईडला फोल्ड करतो, त्यांना आपली डिझाईन तयार होते. तर इथं बघा चूनची जी पट्टी आहे ती आपण शोल्डरच्या साईडला आपण लावलेली आहे, जोडून घेतलेली आहे आणि खालच्या साईडला आपण दोन्ही कोपरे हे मधोमध फोल्ड करून आपण डिझाईन तयार केलेले आहे. इथे मधोमध मोती आपण लावून बघा आपली डिझाईन इथे तयार झालेले आहे. आणि साडीचा कॉन्ट्रास्ट कपडा होता त्याच्यामुळे ही डिझाईन खूप सुंदर दिसते. अशी फोल्ड करून आपण मोती लावून घेतलेले आहेत. तुम्ही बारीक लेसचा वापर केलात तरी पण खूप सुंदर दिसेल इथे. अशी ही आपण डिझाईन आता इथे तयार केलेली आहे आणि व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत मोती वगैरे, आपले फिनिशिंग आली पाहिजे ब्लाऊजला, तर ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. आणि इथे आपली स्लीव्ज डिझाईन ही पूर्ण झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.